अकोला शहरातील रामदासपेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील तारपैल परिसरात शनिवारी दुपारी घडलेल्या दुर्दैवी घटनेमुळे संपूर्ण शहरात खळबळ उडाली आहे. घरगुती वादातून पतीने पत्नी आणि तीन वर्षाच्या चिमुकलीची गळा दाबून हत्या केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. या घटनेमध्ये सूरज गणवीर उर्फ गोट्या, राहणार तारपैल, अकोला यांनी आपल्या पत्नी अश्विनी रणबीर आणि अल्पवयीन मुलगी आयेशा रण गणवीर यांचा गळा दाबून खून केल्याचा आरोप आहे. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपीला घटनास्थळीच अटक केली असून त्याची चौकशी सुरू आहे. प्राथमिक माहितीनुसार मृत अश्विनी ही सूरज यांची दुसरी पत्नी होती. त्यांच्या पती पत्नीमध्ये वारंवार भांडण होत असल्याचं शेजाऱ्यांकडून सांगण्यात आलं आहे. मात्र हत्या करण्यामागचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. घटनेची माहिती मिळताच S D O Satish Kulkarni, police निरीक्षक अरुण परदेशी यांच्यासह पोलीस दलाने घटनास्थळी धाव घेतली असून पुढील तपास सुरू आहे. या क्रूर घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली असून शहरात नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे.
रामदासपेठ पोलीस स्टेशन हद्दीतील तारफैल परिसरामध्ये सूरज गणवीर या आरोपीने अ, त्याच्या पत्नी आणि ती सावत्र मुलगी याचा गळा आवळून हत्या केल्याची माहिती मिळाल्यावरून अ, पोलीस घटनास्थळी पोहोच पोहोचलेले आहेत. आरोपीला आरोपी सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे आणि अ, पुढील तपास रामदासपेठ पोलीस स्टेशन करत आहेत. परिसरात अ, कुठल्याही कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती नाही, पोलीस लक्ष ठेवून आहेत. पती पत्नीचा वाद आहे. अ, प- सूरज गणवीर आणि आता ही जी मयत महिला आहे, त्यांचं नुकतंच लग्न झालेलं होतं आणि त्यांचे आपसात पती पत्नीतल्या वादातून हा सदर प्रकार घडल्याची शक्यता आहे.
Lokshastra Newsसाठी विशेष प्रतिनिधी, अकोला.